केलं. त्यानंतर काय घडलं पाहूया.
दिवाळीला कामगारांना बोनस न देणं हे एका कंपनीला चांगलंच महागात पडलंय. इतकं महागात की लाखो रुपयांचं नुकसान या कंपनीला सोसावं लागलंय. हे दृश्य आहेत आग्रा-लखनऊ एक्सप्रेसवेवरच्या टोल नाक्याचे. टोलच्या कॉन्ट्रॅक्टरनं पाच हजारांचा बोनस एका हजारात गुंडाळल्यानं कामगारांची सटकली आणि टोल नाक्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी टोल नाक्याची सगळी दारच उघडली. ऐन धनत्रयोदशीच्या दिवशी कामगारांनी हे आंदोलन केलं. दिवाळी म्हटल्यावर आधीच महामार्गावर नेहमीपेक्षा अधिक वाहनं होती, त्यातच कामगारांच्या कामबंद आंदोलनामुळे भरधाव वाहन चालकांना टोल फ्रीची लॉटरीच लागली. पण कर्मचाऱ्यांना हलक्यात घेणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचं मात्र यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे बोनसपेक्षा नुकसान भारी अशी अवस्था कॉन्ट्रॅक्टरची होऊन बसली आहे.
ये धरना प्रदर्शन आज क्यों चल रहा है? ये रात में, इतनी रात्रि में धरना प्रदर्शन क्यों चल रहा है?
बोनस के लिए
कंपनी ने बोनस नहीं डाला आपका,
नहीं डाला
तो आप ऐसे ही हड़ताल पर बने रहेंगे?
ऐसी रहेंगे हड़ताल पे जब तो हमारी मांगे पूरी नहीं हो जाएंगी तो पूरे स्टाफ की।
Shri Sai and Datar company यांच्याकडे सध्या या टोल नाक्याचं कंत्राट आहे. इथे एकवीस कर्मचारी रोज काम करतात. यंदा Diwali Bonus म्हणून कंपनीनं अकराशे रुपयांचा बोनस या कर्मचाऱ्यांना दिला. मात्र मागच्या वर्षी पाच हजारांचा बोनस मिळाला होता असं सांगत कर्मचाऱ्यांनी बोनसच्या मागणीसाठी कंत्राटदारांचंच दिवाळं काढलं.
बोनस के लिए कंपनी ने एक साल से काम कर रहे हैं, बड़ी मेहनत से काम कर रहे हैं, लेकिन कंपनी ने कोई बोनस नहीं दिया है, कोई गिफ्ट नहीं दिया है, सैलरी भी टाइम से नहीं देती।
सैलरी भी सैलरी भी टाइम से नहीं देती है।
कंपनी के द्वारा कोई दूसरा स्टाफ चढ़ाया गया है क्या?
ये कंपनी के द्वारा दूसरा स्टाफ चढ़ा लिया गया है, लेकिन हम कंपनी हमसे बोल रही है कि दूसरा स्टाफ चढ़ा लेंगे लेकिन बोनस आपको नहीं देंगे। कोई भी मांग हमारी पूरी नहीं की।
दिवाळी म्हटलं की बोनस मिळणारच या आशेनं कर्मचारी वाट पाहतो आणि बोनसच्या जीवावर खरेदीची स्वप्नही पाहतो. मात्र दिवाळीत बोनस न दिल्यानं कर्मचाऱ्यांनी एकी दाखवली आणि कामगार आहे मी तळपती तलवार आहे हे दाखवून दिलं. यामिनी दळवीसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानमध्ये घुसून जिहादी अतिरेक्यांचे अड्डे उडवले, अतिरेक्यांच्या आकांचे म्हणजेच पाकिस्तानच्या हवाई दलाचे तळ उद्ध्वस्त केले आणि काही तासात पाकिस्तानला गुडघे टेकवायला भाग पाडलं, अशी किमया आपल्या हवाई दलानं पार पाडली. अशा आपल्या